पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी सदाशिव सदाशिव सदाशिव. श्रीराम जय राम जय जय राम. मागच्या भागामध्ये आपण शिवमहापुराणातील कथा पाहत असताना भगवान शंकर यांनी जालंधर नामक राक्षसांचा वध केला. त्याचे मुख्य कारण म्हणजे जालंधराची पत्नी वृंदा ही पतिव्रता स्त्री असल्यामुळे तिच्या जोरावर तो सर्व देवांना युद्धामध्ये जर्जर करून देवांना जिंकित असे. परंतु माता जगदंबा यांच्याकडे जालंधराची वक्रदृष्टी, वाईट नजर गेल्यामुळे त्यांनी भगवान श्रीहरी यांना वृंदेचे जे पतिव्रता आहे ते आपण भंग करा, जेणेकरून जालंधर युद्धामध्ये मारल्या जाईल, असे भगवान शंकर यांनी भगवान महाविष्णू नारायण यांनी वृंदेचे जे पतिव्रते होते, परस स्पर्शाची, परपुरुषाची स्पर्श न होऊ देणारी स्त्री तीस भगवान महाविष्णू नारायण यांनी वृंदेची भेट घेतल्यानंतर आणि तिला आपण परपुरुषाला स्पर्श केलेला आहे हे लक्षात आल्यानंतर तिने स्वतः अग्निकाष्ठ घेऊन आपला देह अग्निदेवांच्या स्वाधीन करून आपलं जीवनयात्रा संपवलेली आहे.
तिने अग्नीमध्ये प्रवेश करताना माझा सतीरूप धर्म नष्ट झालेला आहे, म्हणून मी अग्नीमध्ये प्रवेश करते अशी प्रतिज्ञा करून अग्नीमध्ये प्रवेश केल्यानंतर तिला सद्गती मिळाली आणि ती सद्गतीला प्राप्त झाल्यानंतर भगवान महाविष्णू नारायण यांना आपण पतिव्रता स्त्री वृंदा हिच्यासोबत वाईट वागलो आहोत, यामुळे नारायण यांना पश्चाताप होऊन ते वृंदेच्या चित्तेजवळ, म्हणजे ज्या ठिकाणी वृंदेने अग्निप्रवेश केला होता त्या ठिकाणी शांत चित्ताने बसले आणि तेथून ते उठत नाहीत असे सर्व देवांच्या लक्षात आल्यानंतर सर्व देव आपले गाराणे घेऊन बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांच्याकडे गेले आणि त्यांना भगवान विष्णू नारायण हे वृंदेच्या चित्तेपाशी बसलेले आहेत असे सांगितल्यानंतर ज्यांची माया अपरंपार आहे, सर्वांना मोहित करणारी आहे, असे भगवान शिवशंकर स्वच्छंद हसून म्हणतात, देवांनो, लोकांना मोहित करणारी माझी माया अतिशय दुस्तर असून संपूर्ण विश्वावर तिची सत्ता असून त्या मायेमुळेच भगवान श्रीहरी कामाच्या अधीन झालेले आहेत. ती अतिशय दुस्तर आहे. उमादेवी त्रिदेवीची जननी, मूल प्रकृती व गिरिजा असेही तिला म्हणतात. त्यामुळे तुम्ही सर्व देवी देवता जी जगन्माता पार्वती आहे, भगवती आहे, तिची प्रार्थना करा. म्हणजे भगवान श्री हरी हे त्यातून जे कामाचे अधीन झालेले आहेत त्यातून मुक्त होऊन जिच्या योगाने रजतम हे तीन गुण प्रकट झालेले आहेत, जिच्या योगे विश्व तयार झालेले आहे, अशी ही जगन्माता, तिची तुम्ही स्तुती करा. म्हणजे तुमचे काम पूर्ण होईल. भगवान नारायण हे वृंदेच्या चितेपासून बसून उठून परत आपल्या निजस्थानी येतील असे भोले भंडारी यांनी देवांना कळविल्यानंतर त्यांनी मा जगदंबा मा भगवतीची स्तुती चालू केली आणि स्तुती केल्यानंतर एकदम आकाशामध्ये माता भगवती सर्व देवांची स्तुती ऐकून एकदम तेज रूपामध्ये प्रकट झाल्यानंतर सर्व देवांनी मिळून माता भगवतींना, माता पार्वतींना, माता जगदंबेला नमस्कार केला आणि माता जगदंबा, माता सरस्वती आणि गौरी म्हणजे काली हे तिन्ही रूप माझ्यापासूनच झालेले आहेत. माझ्या आज्ञेने तुम्ही त्यांच्यापाशी जा, त्यांची प्रार्थना करा, त्या तुमचे पूर्ण मनोरथ पूर्ण करतील असे देवांना कळवल्यानंतर आणि आकाशामध्ये सर्व देवांनी ही नभोवाणी ऐकल्यानंतर सर्व देव मिळून मा भगवतीच्या, माता जगदंबेच्या सांगण्यावरून सरस्वती, लक्ष्मी आणि गौरी यांची सर्व देवांनी स्तुती केल्यानंतर तिन्ही देवी त्यांच्यासमोर प्रकट झाल्या आणि त्यांच्या या तेजांना पाहून सर्व देवांनी त्या देवींना नमस्कार केला आणि जो काही घडलेला प्रकार आहे, भगवान महाविष्णू नारायण हे वृंदेच्या चित्तेपाशी बसलेले आहेत असे सांगितले. आणि या तिन्ही देवींनी देवांना तीन बीजे दिली आणि देवांना कळविले, हे देवांनो, आम्ही जे हे तीन बीज देत आहोत, हे तीन बीज तुम्ही ज्या ठिकाणी भगवान महाविष्णू नारायण हे वृंदेच्या चित्तेजवळ बसलेले आहेत त्या ठिकाणी नेऊन टाका, म्हणजे तुमचे कार्य सिद्धीस जाईल. देव सर्व मिळून मिळालेली तीन बीजे घेऊन ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी वृंदेच्या चित्ताभूमीत घेऊन गेल्यानंतर त्यांनी भगवान शंकर यांची स्तुती करून तेथील जमिनीमध्ये तिन्ही बीज टाकले. थोड्याच वेळामध्ये त्या तीन बीजापासून धात्री म्हणजे आवळी, मालती आणि तुलसी या तीन वनस्पती अंकुर रूपाने जमिनीतून बाहेर आल्या. सरस्वतीने दिलेल्या बीजापासून धात्री, लक्ष्मीने दिलेल्या बीजापासून मालती आणि गौरी यांनी दिलेल्या बीजापासून तुलसी तयार झाली. त्या वनस्पती दृष्टीस पडताच भगवान श्रीहरी भगवान महाविष्णू नारायण उठून बसले आणि त्यांचे प्रेमाने अवलोकन केल्यानंतर लक्ष्मीच्या बीजापासून उत्पन्न झालेली मालती मात्र भगवान महाविष्णू नारायण यांच्याकडे पाहून ईर्ष्येने हसू लागली. त्यामुळे ती निंद्य झाली. धात्री आणि तुलसी या प्रतिपद्य झाल्या. श्रीहरी आपले दुःख विसरून त्या दोघीसह वैकुंठास आले. तेव्हापासून कार्तिक महिन्यात सर्व दैवांना तेव्हापासून कार्तिक महिन्यात सर्व देवांना, विशेषतः श्रीहरींना धात्री आणि तुलसीच्या माळ अत्यंत आवडते आणि प्रिय आहेत. त्यामध्ये तुलसी ही विशेष श्रेष्ठ आहे. गणपती सोडून सर्व देवांना ती आवडते आहे. असो, वृंदेच्या चित्तेपासून महाविष्णू नारायण हे वैकुंठामध्ये स्थिर झाल्यामुळे सर्व देवांची काळजी मिटली आणि आनंदाने सर्व देवी देवता आपल्या स्थानी निघून गेलेले आहेत. भगवान व्यास सांगतात, वृंदा आणि भगवान महाविष्णू नारायण यांची हे आख्यान, यांची ही कथा ऐकणारे सर्व लोक यांचे पाप नाहीसे होऊन सर्व भक्तांची कथा ऐकल्यानंतर कामना पुरवणारे आहे. जी काही इच्छा असेल ती पूर्ण करणारे असून ज्ञान वाढवणारे आहे. जो मनुष्य नित्य श्रद्धेने भगवान महाविष्णू नारायण आणि वृंदा यांची कथा ऐकतो तो परमगतीला पावतो. जो वीर आख्यान वाचून युद्धाला जातो तो निसंशय विजयी होतो. आपण एखाद्या चांगल्या कामासाठी जात असताना भगवान महाविष्णू नारायण आणि वृंदा यांची कथा ऐकून वाचून गेल्यानंतर आपले नक्कीच काम पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. असे बाबा भोले भंडारी यांच्या कृपा आशीर्वादाने नक्कीच पूर्ण होईल. म्हणून आता आपण बाबा भोले भंडारी.